महाराष्ट्र एसटी एसटी कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कृती समितीचा. हम सब एक है, हम सब एक है.
काल दोन सप्टेंबरपासून एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्याच्या वेतनवाढीसाठी बंद पुकारण्यात आला होता. याला महाराष्ट्रभरातून भरभरून प्रतिसाद मिळाला. यावर तोडगा काढण्यासाठी काल उदय सामंत यांच्या सोबत एस टी महामंडळाच्या कृती समितीची बैठक पार पडली. मात्र यामध्ये तोडगा निघाला नव्हता. त्यामुळे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर या संदर्भात बैठक बोलावली होती. यामध्ये एस टी महामंडळाच्या सत्तावीस संघटना तसेच आमदार गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत व गुणरत्न सदावर्ते यांना देखील बैठकीचे निमंत्रण देण्यात आले होते. या बैठकीदरम्यान कृती समितीच्या प्रस्तावानुसार पाच हजाराची वेतनवाढ मागणी असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साडेसहा हजार रुपयांची वेतनवाढीची घोषणा केल्याने एस टी महामंडळाचा बंद आता मागे घेण्यात आला आहे. याविषयी माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे एस टी महामंडळाची बस सेवा आता सुरळीत सुरू होईल.